आपण रोज वेगवेगळ्या भावना अनुभवतो. कधी राग, कधी आनंद, कधी दुःख, कधी उत्साह, कधी कधी खूप डोळ्यातून अश्रू येतात, कधी ते आनंदाचे असतात, कधी दुःखाचे असतात. या सगळ्याचा आपण काय करतो बरं? कधी कधी दाबतो, कधी कधी लपवतो, तर कधी चुकीच्या मार्गाने व्यक्त करतो. पण एखादं व्यक्तिमत्व जेव्हा घडत असतं तेव्हा स्वतःच्या भावनांवरती ठेवलेला ताबा आणि ते कशा प्रकारे व्यक्त होतात ह्या त्या व्यक्तिमत्व उत्तम होण्याचं किंवा सगळ्यांना हवं हवंसं वाटणारं कसं असू शकतं ह्याचं गुपित लपलेलं आहे. तसंच आपण आपल्या आजूबाजूला बरेच बरीच नेतृत्वसुद्धा बघतो आहोत. ते ह्या सगळ्या गोष्टी कशा विचार करतात ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. तर भावनांचा ताबा, त्याची अभिव्यक्ती आणि त्यातून उभं राहणारं नेतृत्व, त्यातून उभं राहणारं व्यक्तिमत्व ह्या सगळ्या गोष्टींवरती डिटेल्ड ऐकण्यासाठी हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एका खूप हळव्या आणि महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तुम्हाला सुरुवातीपासून ऐकत असाल तर विषय कळलाच असेल. आपण भावना म्हणजे काय, त्याची अभिव्यक्ती कशी असावी या सगळ्याबद्दल बोलणार आहोत. खरं बघायचं तर भावना ह्या प्र ह्या आपल्याला माणसाला मिळालेली एक काय गिफ्ट आहे. कारण की या भावना प्राण्यांपासून आपल्याला वेगळ्या बनवतात. त्याचं एक्सप्रेशन, त्याच्यामध्ये असणारी तीव्रता, त्याचा आपण कशा प्रकारे संयम आणू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मनुष्य म्हणून समृद्ध करण्यासाठी गरजेच्या असतात. आता आपण भावना म्हणजे काय बरं, तर ती एक आपली नैसर्गिक प्रतिक्रिया आहे एखाद्या गोष्टीवरती. मग ती आनंद असेल, दुःख असेल, राग असेल, भीती असेल. आणि खूप सुरुवातीच्या काळात म्हणजे जेव्हा अश्मयुग चालू होतं तेव्हापासून ह्या चार पाच भावना, या बेसिक भावना या होत्या आणि ज्या इव्होल्युशनरी हळूहळू बदलत बदलत गेल्या आणि ज्या कदाचित त्या त्या काळातल्या गरजेनुसार बळकट होत गेल्या आणि त्या आपल्या जीन्स थ्रू त्याचे एक्सप्रेशन्स असेल किंवा त्याची तीव्रता असेल ही ठरत जाते. आता या सगळ्यामध्ये तुम्ही बघा, ह्या काही फक्त स्त्रियांच्या भावना किंवा पुरुषांच्या भावना असं नाही, तर ह्या सरसकट सगळ्यांकडे आहेत आणि फक्त त्याचे काही काही एक्सप्रेशन्सचे वे हे थोडेफार बदलताना दिसतात. तर ह्या ज्या भावना आहेत ना त्या आपण योग्य प्रकारे, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जर का व्यक्त करू शकलो ना, तर खरी मज्जा आहे. आता बऱ्याचदा लोकं समजतात बरं का की भावना व्यक्त करणं म्हणजे काय कमजोरी आहे. म्हणजे आता समजा जर का एखाद्या बाईला एखाद्या गोष्टीमध्ये वाईट वाटलं, दुःख वाटलं, भीती वाटली आणि ती रडली, तर त्याबद्दल समाजाचा कधी आक्षेप नसतो. पण एखादा पुरुष ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्याला रडायला आलं तर त्याला म्हणतात काय बायला आहेस का, किंवा काय मुलीसारखा रडतोस. पण जर का पुरुषांनी ह्या भावना व्यक्त होऊन त्यांच्या डोळ्यातनं कधी त्यांनी रडायचं नसेल तर मग त्यांना बहुतेक की हे अश्रुबिंदू, अश्रूचे जे स्पॉट्स असतात ना डोळ्यामध्ये, ते द्यायलाच नको होते. कारण की तोच तर हे आहे ना, म्हणजे पुरुषत्वाचा मेन हे आहे ना समाजाच्या दृष्टीने की पुरुषांनी रडायचं नाही, त्यांनी भक्कम खंबीरपणे उभं राहायचं, प्रत्येक गोष्ट ही फेस करायची. पण जर का आपल्याला आपलं शरीर निर्माण होताना हे जर का अश्रूचे स्पॉट्स दिले आहेत, ज्याच्यातून अश्रूचे अश्रूची निर्मिती होते, हे जर का दिलं आहे तर त्याचाच अर्थ असा होतो की ती दोन्हीमध्ये, म्हणजे ते स्त्री पुरुष स्त्री असतील नाही तर पुरुष असतील, हे दोघांनाही एक्सप्रेस करण्याचा एक माध्यम आहे. मग आता ह्या वेळेला जर का आपण ते योग्य प्रकारे एक्सप्रेस नाही होऊ शकलो तर काय बरं होईल? ज्या त्यावेळी आपण रडू शकलो नाही, ज्या त्यावेळी मोकळेपणाने हसू शकलो नाही, तर काय बरं होईल? आणि बेसिकली आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या सकारात्मक भावना असतील किंवा नकारात्मक भावना असतील, ह्या एक प्रकारची ऊर्जा आहे. ती ऊर्जा आपल्याला आपल्या काम करण्यासाठी मोटिवेट करत असते. मग आता तुम्ही म्हणाल की ह्या नकारात्मक भावना तुम्ही ऊर्जा कसं काय म्हणता आणि त्या मोटिवेट कशा करतात सांगा बघू. तर आता एक साधं उदाहरण आहे. आई मुलाला जेव्हा अभ्यास कर अभ्यास कर म्हणून ओरडत असते, हां, ती जर का ओरडली नाही एका लिमिटपर्यंत, एका सर्टन अमाऊंटमध्ये लि ओरडली नाही, त्याच्या मागं लागली नाही, तर मुलगा रिलॅक्स होईल का हो? की हां त्यांनी काही नाही फरक पडत, हां त्यांनी काही नाही होत. आणि जर का रिलॅक्स झाला तर तो खरंच त्याच्यावरती काम करेल का? तर शक्यता कमी आहे आणि घ शिकणारही नाही त्या प्रसंगांमधनं. तसंच जर आपण खूप आनंदात आहोत आणि सारखाच आनंद आनंद येत असेल तर त्याला आपल्याला त्या आनंदाचं महत्त्व राहील का बरं? ज्या वेळेला आपण त्या सगळ्या कष्टाच्या दुःखाच्या गोष्टी अनुभवतो तेव्हाच त्यानंतर येणारा जो अनुभव आनंदाचा असतो, प्रेमाचा असतो, सकारात्मकतेचा असतो, तो आपल्याला सुखी बनवतो.
तर हे चक्र निगेटिव्ह आस्पेक्ट आणि पॉझिटिव्ह आस्पेक्ट हे कायमच चालू राहतात. पण जेव्हा आपण हे म्हणतो की सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही भावभावना या ऊर्जेचं काम करतात, ह्याच्यामध्ये तुम्ही त्या गोष्टी कशा घेता हा पर्स्पेक्टिव्ह महत्त्वाचा आहे. जर का एखाद्यानी कमी मार्क पडले म्हणून घरातले बोलल्यावरती राग येऊन आत्महत्या केली आणि एखाद्यानी त्याच कमी मार्क पडले या गोष्टीवरती राग येऊन मेहनत घेऊन पुढच्या वेळेस चांगले मार्क पडले, तर गोष्ट किंवा राग ही एकच भावना आहे, पण त्याचं एक्सप्रेशन त्यांनी एकाच्या बाबतीत ती ऊर्जा त्याला सकारात्मकतेकडे त्याच्या उद्दिष्टाकडे पूर्तीसाठी वापरली गेली आणि एकाच्या बाबतीत ते विनाशाकडे घेऊन गेली. म्हणजे ही ऊर्जा ही ऊर्जाच आहे, तुम्ही ती कशी वापरता यावरती सगळ्या गोष्टी ठरताना दिसतात. आता या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जेव्हा आपल्याला खूप राग येतोय, खूप आनंद होतोय, दोन्ही एक्स्ट्रीम म्हणजे सकारात्मक भावनासुद्धा एक्स्ट्रीममध्ये आहेत आणि नकारात्मक भावनासुद्धा एक्स्ट्रीममध्ये आहेत, तर आपण शांतपणे संवाद साधू शकतो का बरं? आणि आपल्याला वाटणारी भावना ही आपल्याला योग्य शब्दात व्यक्त करता येते का बरं? म्हणजे जेव्हा आई मुलीला म्हणत असते की तू रात्री बाहेर जायचं नाही, काही झालं तरी late night party, late night मित्रांकडे जायचं नाही, ओव्हरनाईट जायचं नाही, आणि मग मुलीची आणि आईची भांडणं सुरू होतात. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा एकूणातच तो टीनेज वयामधल्या किंवा ॲडोलेसंट मुलांच्या घरी असणारा उद्भवणारा हा प्रश्न आहे की मुलांना जायचं आहे पण पेरेंट्स नाही म्हणतात, आणि मग ज्या वेळेस आपल्या आपण आपल्या भावना, आपल्या वाट आपल्याला वाटणारी काळजी, आपल्याला आलेले आलेले अनुभव मुलांपर्यंत योग्य शब्दामध्ये श शेअर करत नाही, तोपर्यंत त्यांना कसं कळणार आहे की हा आपल्याला आई जे ओरडती आहे त्याच्या मागं काही कारणं आहेत आणि ती कदाचित तिला त्याची काळजी वाटत असू शकते, कदाचित तिला ह्या चार पाच गोष्टींच्या अनुभव तिने ऐकलेले असू शकतात, काही गोष्टी तिने बघितलेल्या असू शकतात, आणि आपण जर का लपवून गेलो किंवा न सांगता गेलो तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अडकू नये म्हणून आई आपल्याला अशा गोष्टी सांगू असू सांगू शकत असते का? सांगू शकत असावी. तर आपण आपल्या भावना, आपली काळजी, आपला राग, आपला आनंद योग्य भा भाषेमध्ये योग्य प्रकारे समोरच्यापर्यंत कन्व्हे करू शकलो तर कदाचित आपल्याला त्याला जी जे वाक्य सम जी गोष्ट समजवायची आहे ती समजूही शकेल आणि त्याच्यावरती योग्य कामही होऊ शकेल. आता एक अजून एक महत्त्वाची वाटणारी गोष्ट आहे बरं का, की जसं ते एक्सप्रेस करणं महत्त्वाचं आहे ना, तसंच समोरच्याची ते एक्सप्रेशन्स वाचता येणंसुद्धा गरजेचं आहे बरं का. म्हणजे मी बऱ्याचदा हे उदाहरण बघते बरं का, की एखादा बसलेले असतात मित्रमैत्रिणी असेल किंवा घरात चर्चा चालू असतील, एक साधा साधारणपणे संभाषणातली एक व्यक्ती अशी तावातावाने किंवा खूप इमोशनल होऊन काही गोष्टी सांगते आणि दुसरा माणूस जर का दुसरीकडेच तोंड करून बसला आहे किंवा खाली मोबाईलमध्येच तोंड घालून बसला असेल, तर खरं सांगा किती प्रमाणात ऐकलं जातं आहे बरं, किंवा किती प्रमाणात त्या व्यक्तीच्या वाटणाऱ्या भावना त्या शब रीडिंग बिटवीन the lines होतं आहे, आणि किती वेळेला शांतपणे हे सांगितलं जाऊ शकतं की I I am able to understand that you are getting panic, तुला या या गोष्टींची काळजी वाटते. किती वेळेला त्या समोरच्या व्यक्तीच्या भावनांना ॲक्नॉलेज केलं जातं आहे. आणि जर का हे होत असेल ना, तर त्या ठिकाणी असणारे रिलेशन्स ना ही खूप जेल झालेली असतात किंवा खूप सुंदर असलेली अस दिसून येतात. पण ह्या जर का गोष्टी नसतील ना, तर मग असं होतं की मी एकटीच बोलते, तुला काही फरकच पडलेला नाही आहे, ह्याच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे. आणि मग जी होणारी घ घुसमट असते किंवा हिच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे, मग जी होणारी घुसमट असते त्या घुसमटीमधून होणारी चिडचिड असेल किंवा जे एकटं पडल्याचा फील येतो, ह्या सगळ्या गोष्टी हे दोघांनीही योग्य प्रमाणात किंवा योग्य प्रकारे रिस्पॉन्स न दिल्याची लक्षणं असू शकतात किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी गडबड झालेली नक्की असू शकते. आता हे सरसकट सगळ्यांना लागू पडतं का बरं? म्हणजे काही व्यक्ती ह्या खूप बोलक्या असतात, म्हणजे त्या आलं की एखादी गोष्ट घडाघडा घडा घडाघडा बोलून मोकळ्या होतात. मग ते पुरुष असतील ना ते स्त्रिया असतील, कोणी कुठल्याही वयाचे असतील, की त्यांना कधी एकदा झालेलं असतं कधी एकदा मी हे सगळं सांगेन, म्हणजे ती गोष्ट त्यांच्याजवळ आल्यावरती ते मोकळेपणाने हसतात, रडतात आणि किंवा जे काही आहे आनंद जरी असला तरी ते व्यक्त होतात. मात्र काही लोक तुम्ही बघितली असतील तर ते एवढे मोकळेपणाने व्यक्त नाही होत, ते असे सरसकट सगळ्यामध्ये व्यक्त त्यांना नाही होत आहेत. तर त्यांची खूप अशी कोझी कोझी किंवा खूप स्पेसिफिक माणसं असतील किंवा खूप स्पेसिफिक सिच्युएशनमध्ये ती तेवढ्या मोकळेपणाने बोलू शकतात किंवा बऱ्याचदा त्या भावना आतमध्ये दाबल्याही जातात. ते बोलायचे विचार मन मनातही आणत नाहीत की आपण असं काही बोलावं. आणि अशा वेळी हे सगळ्यात जास्त अवघड असतं की ह्या माणसाच्या मनात नक्की काय चाललं आहे. म्हणजे कदाचित दाखवलेला मुखवटा आणि त्या व्यक्तीच्या मनात चालत असलेली गोष्ट ही समजणं खूप अवघड होऊन बसतं. मध्ये पेपरमध्ये मी एक आलेली केस वाचली होती की बारावीची मुलगी आहे आणि पालकांनी काहीतरी हुशार, एकदम हुशार चाणाक्ष मुलगी, मेडिकलला ॲडमिशन घेतलेली, सगळं आपल्या आपल्या हिमतीवरती आत्तापर्यंत सगळे टॉप सिच्युएशनमध्ये राहणारी मुलगी आणि कुठल्या तरी युनिट टेस्टच्या एक्झामला किंवा एका सेमिस्टरमध्ये एक सब्जेक्ट डाऊन झाला, ह्याचं इतकं दुःख वाटून घ्यावं किंवा इत-, ह्याचं इतकं लागावं की वरवर दाखवताना ती मुलगी खूप सु आनंदात आहे की मी सगळं कसं छान करते, मी कसं सगळं हे करते, पण मात्र आतमध्ये इतकी अशक्य खळबळ चालली आहे की जीव द्या द्यायची इच्छा व्हावी किंवा हे सगळं गोष्ट नीरस वाटावी, मात्र दाखवताना मुखवटा असा चालू आहे की नाही नाही ह्या सगळ्या गोष्टी किती छान आहेत, मी किती एन्जॉय करते, मी किती पार्टी करते. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या आतली गोष्ट बाहेर येण्यासाठी तडफडत असते, म्हणजे आपल्या मनातल्या भावभावना बाहेर येण्यासाठी तडफडत असते, आणि तेव्हा जर का योग्य विश्वासाची साथ मिळाली नाही किंवा योग्यपणे ऐकणारी व्यक्ती मिळाली नाही, त्यावर योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती मिळाली नाही, तर मुल लोकं होत्याचं नव्हतंही करून टाकू शकतात. या सगळ्यामध्ये विश्वास, कम्युनिकेशन या सगळ्यात महत्त्वाचा रोल निभावताना दिसतात. आणि हे अगदी असं नाही आहे का की खूप मोठ्या लोकांच्या बाबतीत घडणारी गोष्ट आहे, नाही, ही अगदी छोट्या छोट्या मुलांच्या बाबतीत घडणारी सुद्धा गोष्ट आहे. रादर जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा त्यांच्याकडे काय त्याला म्हणतात, स्वतःला एक्सप्रेस करायची व्होकॅबलरीच नसते. मग ही व्होकॅबलरी मिळणार कुठं? म्हणजे ही व्होकॅबलरी प्रोव्हाइड करायचं काम कोणाचं आहे? तर ही व्होकॅबलरी प्रोव्हाइड करायचं कामसुद्धा पालकांवरतीच येतं. ते कसं बरं? तर साधी गोष्ट आहे, तुम्ही स्वतः ज्या वेळेला मुलांसोबत बोलताना की मला कसं वाटतंय बरं आत्ता, मला ना आत्ता खूप वाईट वाटतंय, माझ्या या दोन गोष्टी नाही झाल्या ना, मग मला याचं खूप वाईट वाटतंय. मुलांना शब्द मिळाला की ह्या अशा सिच्युएशनमध्ये वाईट वाटतं, म्हणजे आपल्याला जर कधी ह्या सिच्युएशनमध्ये वाटलं तर ह्या वाईट असू शकतं, किंवा मी कशा प्रकारे एक्सप्रेस व्हायला पाहिजे, किंवा मूल आपल्याकडे येऊन खूप रागा रागाने तावा तावाने काही गोष्टी सांगत असतील आणि त्याला कळत नाही की मला नक्की काय होतंय, त्यावेळेला आपण त्यांच्या भावना, त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेऊन जर का आपण एक पॅराग्राफमध्ये किंवा एक दोन लाईनीमध्ये सांगू शकलो की अच्छा, म्हणजे मला समजतंय की तुला कदाचित असं म्हणायचं आहे का रे की त्या एक्स वाय झेड मुलांनी तुझ्या गोष्टी पाडल्या, त्या तुटल्या, ह्याचा तुला खूप राग आणि दुःख, खूप राग येतोय, त्याला खूप मारावंसं वाटतंय, पण तू मारू शकत नाहीयेस, ह्याचा तुला त्रास होतोय. ज्यावेळी आपण अशा प्रकारे थोडंसं फ्रेमिंग करायला लागतो तेव्हा मुलांनाही कळतं की हां, आपल्याला नक्की हे वाटतंय. आणि त्यामुळे आपल्याला एवढा सगळा त्रास होतोय. तर मी आता मग ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो हेही थोडंसं बोलावं की अशा वेळी आपण काय करू शकतो रे, जेव्हा आपल्याला हे सांगता नाही येते, पण मग मी काय करेन, काय करता येईल बरं, टीचरला जाऊन सांगू शकतो का, घरामध्ये किंवा खाली सोसायटीमध्ये खेळत असेल तर मग सोसायटीमधल्या मित्रांना किंवा त्यांच्या पेरेंट्सना सांगता येईल का? ह्याच्यामध्ये सोल्युशन काढायलाही आपल्याला शिकवावं लागणार आहे की जेणेकरून ती भावना दबून न राहता ती एक्सप्रेस पण होईल आणि त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन पण होईल. करेक्ट आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दोन ते तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत बरं का, की आपण जेव्हा एखादी गोष्ट एक्सप्रेस करतो ना तेव्हा पहिली गोष्ट ही आहे की मला जी भावना वाटते त्याचा मी स्वीकार करणं, की हां ॲक्सेप्ट it, की हां मला आत्ता राग आला आहे, मी आत्ता खूप आनंदात आहे, मला हिच्या सगळ्या एकूण ज्वेलरी वगैरे बघून मला खूप ईर्ष्या वाटते आहे. बऱ्याचदा सकारात्मक भावना या सहजतेने ॲक्सेप्ट केल्या जातात कारण की त्या सोशली ॲक्सेप्टेड आहेत. पण नकारात्मक भावना ह्या बऱ्याचदा टाळण्याकडे किंवा त्याचा ॲक्सेप्टन्स लपवण्याकडे कल असतो. पण त्या जेवढ्या दाबल्या जातात त्यांनीच जास्त हानी होते किंवा त्यांनी सगळ्यात जास्त त्रास होतो आणि तो जेवढा दाबला जाईल तो आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांच्या दुखण्यातून बाहेर पडतो. जसं आता बघा, ऑफिसमधली एखादी सिच्युएशन आहे, काहीतरी गरमागरमी झाली आहे, तुम्हाला तुमच्या बॉसचा खूप राग आला आहे, पण आपण तो तिथे तर काढू शकत नाही ना, तो तर तुमचा बॉस आहे. आणि मग तो येऊन घर घरी मुलांनी येऊन काही सांगितलं की तो त्यांच्यावरती निघतो, म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर निघतं. मग सांगा बघू की खरंच त्या मुलांना कळतं का आपला बाबा कशासाठी रागवला किंवा आपली आई कशासाठी रागवली आहे? काहीच कळत नाही. आपल्या त्या मुलांना मात्र काय दिसतं, बाबा चिडकाच आहे, आई चिडकीच आहे. मग ह्यानी गोष्ट सुधारणार आहेत का टाळल्या जाणार आहेत किंवा चुकीच्या मार्गाला लागणार आहेत? तर मोस्ट ऑफ the times ह्या सगळ्या सिच्युएशनमुळे घरातलं वातावरण तर स्पॉईल होतंच, शिवाय आपण मुलांना सुद्धा चुकीचा मार्ग शिकवतोय त्या गोष्टी एक्सप्रेस करण्यासाठीचा. पहिली गोष्ट तर स्वतःच्या भावना या आयडेंटिफाय करणं, त्या ॲक्सेप्ट करा आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण एक्स्ट्रीम्स लेवलवरती आहोत, टेक अ पॉज, दोन मिनटं पॉज घ्या, डीप ब्रीदिंग करा, त्या इमोशन्सचे जे पीक आहेत ते थोडेसे काम डाऊन होऊ द्या, थोडेसे खाली झाल्यावरती मग स्वतःच्या स्वतःला ॲनालाइज करायचा प्रयत्न केला की मला नक्की काय वाटतंय आत्ता, मग मी त्यामध्ये काय करू शकतो. आणि जर का आपल्याला हे करता आलं तर मग आपल्याला हेही कर करता येईल की आत्ता मी काय करणं गरजेचं आहे, इन प्रॅक्टिकल वे मी काय करू शकतो, ही गोष्ट त्यावेळी आपल्याला करणं शक्य आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी फक्त आपल्याच बाबतीत घडतात का हो? तर नाही, या मोठ्या मोठ्या नेतृत्वांच्या बाबतीत सुद्धा घडतात. मोठ्या मोठ्या लोकांच्या जे लीडर्स आहेत, म्हणजे ते राजकीय असतील किंवा बिझनेस पर्सन्स असतील किंवा आणखीन ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लीड करतं सध्या देशाला असेल, नाही तर त्यांच्या त्यांच्या उद्योगाला असतील, किंवा अगदी इव्हन तुम्ही बघितलं तर खेळाडूसुद्धा किंवा कलाकारसुद्धा किंवा गायक, वादक, सगळे सगळे जे आत्ता तुम्ही म्हणाल की हे नेतृत्व करतायत किंवा हे असे प्रकाश होतात, ते काय करतात बरं? तर नेता हा खरा काय त्याला म्हणतात लोकप्रिय कधी होतो की जेव्हा त्याला स्वतःच्या भावनांवरती ताबा ठेवता येतो आणि ते योग्य मार्गाने व्यक्त करता येतात. म्हणजे आता साधारण उदाहरण बघायचं तर शि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा आग्र्याहून सुटका करायची ठरवली, खरं तर प्रसंग असा होता की ते कैदेत आहेत, त्यांच्यावरती नजर बंद आहेत, ते त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आहे आणि जराशी इकडची तिकडची चूक झाली तर त्यांच्यासकट त्यांच्या मुलासकट सगळी सेना ही कैदेत जाऊ शकते किंवा त्यांच्या जीवावरती बेतू शकतो. अशा वेळी ह्या संकटाच्या प्रसंगी घाबरून न जाता कशा प्रकारे आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल, ह्या लोकांचा पॅटर्न काय आहे बरं वा वागण्याचा, इथे कोणत्या कोणत्या गोष्टी सहजतेने अवेलेबल होतात. मग कदाचित त्यांना सांगून की हां मी तर आता आजारी आहे, करेक्ट आहे, मी आणि माझा मुलगा आणि माझ्यासोबत एक दोन लोकं असतील जे माझ्या सेवेला असतील, बाकी सगळ्या सैन्याचे तुम्हाला कशाला खर्च, लोकांना घरी पाठवलं. त्याच्यानंतर मला तर खूप बरं नाही आहे त्यामुळे मला काहीतरी दान दानधर्म करायचा आहे, अशा काही गोष्टी सांगून म्हणजे संकट प्रसंगी सुद्धा घाबरून न जाता चातुर्याने त्या सिच्युएशनचा अनालिसिस करून त्यातनं मार्ग काढला. मग त्या पेटाऱ्यांमधनं पळून जाणं असेल, योग्य वेळी योग्य लोकांना उभं करणं असेल आणि तिथून सुखरूपपणे मार्ग काढणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी कधी घडू शकतात ज्यावेळी आपण शांत चित्ताने भावनांवरती ताबा ठेवून योग्य वेळी योग्य डिसिजन घेतो तेव्हा. आणि ही मनाची स्थिरता ही अशीच नाही येणार, त्याच्यासाठी नक्की हंड्रेड अँड वन पर्सेंट कष्ट करावे लागणार. जसं श्लोकामध्ये म्हणतात की पदी राघवाचे सदा बी ब्रीद गाजे, वळे भक्त पुरी भक्त रिपू रिपुशी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासामी भानी. आता या श्लोकामध्ये ही गोष्ट स्पष्ट होते बरं का की खरी शक्ती ही भावनिक संतुलनामधून येते आणि जसा व्यक्तीमध्ये हे संतुलन यायला लागतं तसं तसं आपल्याला मा प्रश्न सोडवण्यासाठीचे मार्ग सापडत जाऊ शकतात. की जसं रामदास स्वामी म्हणतात की योग्य प्रकारे भावनांवरती ताबा जसा ठेवू तसं आपण आपलं जीवन बनवू शकतो. किंवा त्यावेळेला मा त्यावेळेला मदतीला कोण येतो तर काय त्याला म्हणतात, रामराया येतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण रामराया म्हणजे काय, तर ह्या सगळ्या गोष्टीची बुद्धी त्या त्या वेळेला सुचणं, त्या त्या वेळेला तिथे तिथे आपल्याला ते योग्य निर्णय विवेकाने घेता येणं. वळे भक्त रिपू श्री कांबी वाजे म्हणजे काय, तर हे बुद्धिचातुर्य तुम्हाला त्यावेळी कळ कळता येणं, ते धैर्य तुम्हाला दाखवता येणं आणि त्यावेळी संयमाने वागता येणं, ह्या सगळ्या गोष्टी तिथे अभिप्रेत होत जातात. आता आपल्याला या सगळ्या गोष्टीतून महत्त्वाचं काय शिकायचं आहे, तर आपल्याला आपल्या भावना दाबायच्या नाही आहेत, पण अतिरेकीपणाने व्यक्तही नाही करायच्या, तर त्यांना ओळखून योग्य मार्गाने व्यक्त करणे हीच परिपक्वता आहे, हीच मॅच्युरिटी आहे. आणि ती आपल्याकडे अनुभवाने हळूहळू प्रॅक्टिसनी मिळवत जाणं आणि ह्या परिपक्वतेतून भक्तीमध्ये राम रामरायाच्या चरणी स्वतःला एकरूप करता येणं, या मार्गावरती जात जात आपण ज्या कोणत्या ईश्वरी शक्तींवरती विश्वास ठेवत असू त्यांच्यापर्यंत एकरूप होता होत जाणं म्हणजे खरं आपण म्हणू शकू की आपण संयम किंवा आपण परिपक्व झालो आहोत. तर तुमच्या आयुष्यातला सुद्धा असा एखादा अनुभव नक्की शेअर करा की जिथे तुम्ही भावनांचा ताबा ठेवला आहे किंवा योग्य मार्गाने एखादी गोष्ट शेअर केली आहे आणि तुमचं काम झालं आहे, तुमचं सगळ्या गोष्टी सुधारल्या आहेत. आणि हो, हा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल तर पॉडकास्ट नक्की लाईक करा, शेअर करा आणि शेअर शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.